सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नगर परिषदेचा पदभार स्वीकारला आणि त्या दिवशीपासूनच त्यांनी येवला शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्धार केला आणि त्या अनुषंगाने त्या दिवशीपासून येवले शहरामध्ये येवला शहर स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी करावं अशी त्यांची मानसिकता होती, इच्छा होती. त्या दृष्टीने त्यांनी त्या दिवशीपासून स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे आणि या स्वच्छता अभियानाअंतर्गत संपूर्ण 13 प्रभाग यामध्ये ही स्वच्छता केली जाणार आहे. एक कुठलाही प्रभाग यामध्ये सोडला जाणार नाही. आणि समीर भाऊंनी आपल्या भाषणातही सांगितलं की ज्या ठिकाणी आपल्या विचाराचे नगरसेवक नसतील तरी पण नगराध्यक्ष हा आपल्या विचाराचा आणि नगराध्यक्षांना संपूर्ण शहराने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण शहराचा विकास आणि संपूर्ण शहराची स्वच्छता, संपूर्ण शहराचा अडचणी दूर करण्याचा काम हे नगराध्यक्षाचं असणार आहे आणि संपूर्ण 13 प्रभाग त्यांना सारखेच असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण 13 प्रभागामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे आणि यामध्ये नुसतंच पालिका कर्मचारी किंवा शासन यांची जबाबदारी नसून ही सामान्य नागरिक आणि सेवाभावी संस्था यांचीसुद्धा जबाबदारी आहे. तर त्यांनीसुद्धा या अभियानामध्ये सहभागी होऊन नगर परिषदेला सहकार्य करावं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये नागरिकांनीसुद्धा सहभागी होऊन नागरिकांनी स्वतःहून काही सार्वजनिक ठिकाणी कचरा न टाकता किंवा इतरत्र कचरा न करता आणि ओला सुका कचरा वेगळा करून तो घंटागाड्यांमध्ये द्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्षांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशाच प्रकारे येवले शहराची सेवा घडत राहो.
माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व समीर भाऊ, पंकज भाऊ तसेच दिलीप अण्णा व लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहरात जिथं जिथं स्वच्छता मोहीम चालू आहे तिथं येवला शहरातले सर्व नगरसेवक हे तिथं उपस्थित राहतील. तसेच सगळ्या व्यापारी वर्गांनी सर्वांनी तसेच मदत करून व डस्टबिन जिथं जिथं ज्या काही कचरा बाहेर फेकला जातो तर तो डस्टबिनमध्ये टाकून घंटागाडीला बोलून ती जी घंटागाडी नगरपालिकेची येणार आहे त्या डस्टबिनमध्ये टाकून तरच या कचरा येवला शहराचा कचरामुक्त येवला शहर होईल, हीच आमची विनंती राहील.
आदरणीय नामदार मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने व समीर भाऊ, पंकज भाऊ, दिलीपांना लोखंडे साहेब यांच्या सूचनेनुसार येवले शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. त्या अभियानामध्ये सर्व 13 प्रभागातील 26 नगरसेवकांनी सहभाग घेऊन येवले शहराची स्वच्छता करण्यात हातभार लावावा ही विनंती.